भारतीय ग्रामीण पुनर्रचना संस्था संचलित हायटेक अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये गुढीपाडवा मतदान वाढवा या अभियानाचा कार्यक्रम जिल्हाधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर आणि भारतीय ग्रामीण पुनर्रचना संस्थेच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाप्रसंगी भारतीय ग्रामीण पुनर्रचना संस्थेचे सचिव एकनाथ जाधव, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच या कार्यक्रमाला सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अर्चना खेतमाळी, उपजिल्हाधिकारी सामान्य प्रशासन रूपा चित्रक, उपजिल्हाधिकारी राजशिष्टाचार रामदास दौड, अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी प्रबोदय मुळे, स्वीप नोडल अधिकारी दीपाली चावरे, सुप्रसिद्ध गायिका श्रावणी महाजन यांच्यासह अनेकांची या कार्यक्रमाला उपस्थिती होती. या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी मतदानाविषयी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की मराठी नववर्षाचा संकल्प मतदान वाढवण्याच्या मोहिमेमध्ये गुढीपाडवा मतदान वाढवा या अभियानाची सुरुवात करण्यात आली. सर्व पात्र मतदारांनी येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त मतदारांनी निवडणुकीमध्ये मतदानाचा टक्का वाढवण्याबाबत जनजागृती करून नवमतदार विद्यार्थ्यांना, शिक्षक आणि पालकांना मार्गदर्शन केले. मतदान करणे हा आपला हक्क असून त्याबाबतचे महत्त्व त्यांनी पटवून दिले. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी मतदानाविषयी विविध पथनाट्य, भारूड, सांस्कृतिक कार्यक्रम आणि मतदानाविषयी जनजागृती रॅलीचे आयोजन केले होते. Ashok Sathe, M C N News, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.